पोलीस आल्यानंतर देखील पोलिसांवर हमला केला. अरे जे पोलीस कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करताय, स्वतःचा जीव धोक्यात घालून, त्यांच्यावर तुम्ही दगडफेक करताय, कुऱ्हाडीने वार करताय, हत्याराने वार करताय, पेट्रोल बंब टाकताय, हे कसं काय सण? तलवारीने मारलंय. जयंतराव जयंतराव चाळीस पोलीस जखमी झाले, तेहतीस पोलीस जखमी झाले, डीसीपी लेवलचे अधिकारी जखमी होत आहेत. याचा अर्थ काय घेणार आपण? काय मगाशी नाना पटोले म्हणाले की पत्रकारांचा जो अवमान झाला त्या बाबतीमध्ये तुमच्याच दालनात मी आणि आशिष शेलार आणि आपले दोन मंत्री होते, त्या चार पाच लोकांना बोलवलं आणि तिथला जो विधानसभा परिसराचा जो प्रमुख डी सी पी आहे त्यांनाही बोलवलं होतं, पत्रकारही होते आणि तो संबंधित जो पोलीस कर्मचारी होता ज्यांनी त्यांच्याबरोबर गैरवर्तन केलं किंवा जी काही चूक केली तर त्यांनी त्याच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि पत्रकारांचं समाधान झालं, ते आता काम करतायत, ते तुमचं पण आता कव्हरेज देतील. संध्याकाळी जो झालेला हल्ला आहे, तीन डी सी पी लेवलचे अधिकारी जर जखमी होतात, दगडफेक होतीये, कुऱ्हाडीने हल्ला होतोय, पेट्रोल बंब कुठून येतात? पेट्रोल बंब कुठून येतात? पेट्रोल बंब फेकले जातात, गाड्या जाळल्या जातात, त्या ठिकाणी मोटरबाईक, फोर व्हीलर गाड्या सगळ्या जाळल्या तिकडं. संध्याकाळी जो झालेला हल्ला आहे, तीन डी सी पी लेवलचे अधिकारी जर जखमी होतात, दगडफेक होतीये, कुऱ्हाडीने हल्ला होतोय, पेट्रोल बंब कुठून येतात? पेट्रोल बंब कुठून येतात? पेट्रोल बंब फेकले जातात, गाड्या जाळल्या जातात, त्या ठिकाणी मोटरबाईक, फोर व्हीलर गाड्या सगळ्या जाळल्या तिकडं. हर्षवर्धन सपकाळ मुख्यमंत्र्यांची तुलना औरंगजेबाशी करतायत, क्रूर प्रशासक म्हणून काय तर. आणि म्हणून अशा औरंगजेब हा देशद्रोही होता. औरंगजेबाने औरंगजेबाने धर्मवीर संभाजी महाराजांचा अनन्वित छळ केला, डोळे काढले, जीभ छाटली. एक या काय मुख्यमंत्र्यांनी त्यांची जीभ चाटली का? डोळे काढले का? चामडी सोलली? काय सोललंय? आणि म्हणून हे आमचं सरकार जे आहे, तुम्ही कुणाची बा कुणाची तुलना कुणाबरोबर करताय? शिवा तुमचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी माफी मागितली पाहिजे, या ठिकाणी माफी मागितली पाहिजे, अन्यथा त्यांनी केलेलं हे कृत्य आहे, हे औरंगजेबाचं समर्थन करतायत, एका देशद्रोहाचं समर्थन करतायत, म्हणजे तेही देशद्रोही आहेत. त्यांच्यावर देखील देशद्रोहाचा खटला खटला दाखल करावा का आम्ही?